नमस्कार मित्रांनो, Atharv GK tricks by RS अकॅडमीमध्ये आपल्या सर्वांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत आहे. आज आपण ह्या ज्या काही डोंगररांगा आहेत, ज्या की उत्तरेकडून दक्षिणेकडे आहेत, त्या महाराष्ट्रातल्या डोंगररांगा आहेत आणि यांचा उत्तर दक्षिण क्रम कशा पद्धतीने लक्षात ठेवायचा हे आपण आज या ट्रिक्सच्या माध्यमातून पाहणार आहे. परंतु तुम्ही जर आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर ते सबस्क्राईब करा, लाईक करा आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांच्या पर्यंत ते शेअर करा. चला तर मग बघूया ही ट्रिक्स काय आहे. बघा, या ठिकाणी सगळ्यात उत्तरेला आहे अस्तंबा डोंगर, त्याच्याखाली अक्राणी डोंगर, त्याच्याखाली गाळणा डोंगर, मग आहे वेरूळ डोंगर, मग आहे बाळेश्वर डोंगर, मग आहे तुमसाई डोंगर आणि मग आहे सीतामाई डोंगर. आता याचा क्रम कसा आहे? उत्तरेकडून दक्षिणेकडे, सर्वात उत्तरेकडे बघा, उत्तरेकडे, आणि हा कुठं आहे? सर्वात दक्षिणेकडे आहे, दक्षिणेकडे आहे. मग तुम्हाला याच्यावरती एक तर क्रम सांगितला जाईल किंवा सर्वात उत्तरेकडे कोणता आहे किंवा सर्वात दक्षिणेकडे कोणता आहे अशा पद्धतीचा प्रश्न येऊ शकतो. त्यामुळं ही ट्रिक्स जर तुमच्या चांगल्या पद्धतीने लक्षात असेल तर तुम्ही या प्रश्नाचं उत्तर सहजपणे लिहू शकताय. तर चला मग आपण ट्रिक्स बघूया. बघा ट्रिक्स काय आहे, ट्रिक्स काय आहे बघा. या ठिकाणी एक वाक्य लिहितो, त्या वाक्यावरून ही ट्रिक्स तुमच्या सहज लक्षात येईल. बघा, वाक्य आहे असतो आगाव बाळ तुमच्या सीतेसारखा. बघा या ठिकाणी वाक्य काय आहे? असतो आगाव बाळ तुमच्या सीतेसारखा. आता या ठिकाणी बघा, या ठिकाणी असतो म्हणजे काय? असतो म्हणजे इथं आहे बघा अस्तंबा. त्याच्यानंतर अ म्हणजे या ठिकाणी आहे अक्राणी टेक, अक्राणी डोंगर. त्याच्यानंतर गा म्हणजे या ठिकाणी आहे गाळणा डोंगर. त्याच्यानंतर बघा व म्हणजे वेरूळ डोंगर. त्याच्यानंतर बाळ म्हणजे बाळेश्वर डोंगर. त्याच्यानंतर तुमच्या म्हणजे तुमसाई डोंगर आणि सीतेसारखा म्हणजे सीतामाईचा डोंगर. तर आपली ट्रिक्स काय आहे? असतो आगाव बाळ तुमच्या सीतेसारखा. तर या ट्रिक्सवरून ह्या 7 डोंगर रांगांचा क्रम तुमच्या लक्षात आलेला असेल. मग तो उत्तरेकडनं दक्षिणेकडे विचारू द्या किंवा दक्षिणेकडून उत्तरेकडे विचारू द्या. तर हा व्हिडिओ तुम्हाला चांगला वाटला असेल तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांच्या पर्यंत शेअर करा. आणि व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.